सगळी पुस्तकांची तर भ्रांत असते, म्हणजे मिळतच नाही त्यांना. मग अशा माध्यमातून अनिलजी पाटणकर हे वेळेवर उपलब्ध होतात आणि आम्हाला रात्रशाळेला मदत करतात. ही परंपरा गेली 20 वर्षापासून ती चालू आहे. भाईंना कधी सांगितलं आणि ताईंना कधी सांगितलं तर आम्हाला ना कधीच आला नाही. तर अशा विद्यार्थ्यांची मदत ही त्यांना खूप उपयोगी पडते. आणि साहेबांचे तर मी आभार मानेन की वेळोवेळी आम्हाला मदत करतात आणि ह्या माध्यमातून मुलंही खुश होतात. आणि साहेबांनीही अशीच मदत नेहमी चालू ठेवावी. या रात्रशाळेचे गरीब मुलं आहेत त्यांना ही मदत खूप मोलाची ठरते. रात्रशाळेत मुलं ही लांबूनसुद्धा येतात, ज्यांचं शिक्षण अर्धवट तुटलेलं आहे कसल्याही कारणाने असो, आणि रात्रशाळेत जोडली जातात. तर अशा मुलांना मदत करणे एक मोठं भाग्य आहे आणि आमचं मोठं भाग्य आहे. या निमित्ताने साहेबांनी मदत केली, त्यांचे मी शतशः आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.